माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सगळ्यांनी मला अ, phone, message, YouTube, Facebook, Instagram, social मीडियाच्या सगळ्याच माध्यमातून अ, भरभरून अशा शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि अ, तुमच्या प्रतिक्रियांमुळे माझाही दिवस खूप छान आणि स्पेशल गेला, कारण तुमची कौतुकाची थाप ही माझी सगळ्यात मोठी ऊर्जा आणि हिंमत आहे. सो मनापासून सगळ्यांचे आभार. अ, मी रमाई चित्रपटाच्या माध्यमातून अनेक अ, वेगवेगळ्या शहरामधील लोकांचा कॉन्टॅक्ट झाला, त्या सगळ्यांनी माझ्याविषयी खूप छान लिहिलं आणि मला ते वाचून खूप ऊर्जा मिळाली. खरंच सांगते की अ, रमाईने मला खूप काय दिले. माझ्या आईने मला एक नवी ओळख, नवा जन्म आणि अ, सगळंच काय दिले. माझं अस्तित्वच रमाईमुळे आहे, माझी ओळखच रमाईमुळे आहे. तर माझ्या त्या आईला अ, आजच्या या जन्मदिनी मी अ, त्रिवार अ, वंदन करते. त्यांच्यामुळेच मला भरभरून प्रेम मिळतंय आणि thank you so much. तुमच्या सगळ्यांची कौतुकाची थाप माझी सगळ्यात मोठी ऊर्जा आणि हिंमत आहे. Thank you.